नमस्कार मित्रांनो, तर आजचा ट्रेड आपला काय झाला, मी तुम्हाला बोललो होतो इंस्टाग्रामवर रील टाकले होते का मी तुम्हाला रिझल्ट आता सांगणार आहे. पहिली गोष्ट बघूया आपण आज आपला व्ह्यू. कालच मी बोललो होतो का आपला व्ह्यू आज खालच्या साईडला, त्यात तो मी कशाला बोललो, कारण माझा असं होतं का मार्केट बघा, मार्केटने इथं टच केला, मार्केट असं आहे का आर एस आय इथं हा खालचा आर एस आय अजून टच नव्हता केला. काल तुम्ही बघा, काल खालचा आर एस आय त्यांनी क्रॉस नव्हता केला, टच पण नव्हता केला. तर माझा व्ह्यू असाच होता का मार्केट मला सेलिंग साईडला रेडी राहायचं. तर मी काय केलं माहीत आहे, जसं मार्केट जसं ओपन झाला, तुम्ही बघा एक आवरमध्ये मार्केट जसं ओपन झाला तर मार्केट वरती गेला. तर ह्या कॅन्डल मी एक, तर तुम्ही फिफ पंधरा मिनिटात बघा, पंधरा मिनिटात काय झालं हे बघा, मार्केटने पहिली कॅन्डल खालची बनवली, पण ती मला एवढी मोठी दिसली का मला त्यात कॉन्फिडन्स नाही आला. तर मी काय केलं, मार्केटने नंतर काय केलं, एक मोठी कॅन्डल बनवली. तर मी या ले हा जो झोन आहे ना, त्या झोनला मी ट्रेड केलेला आहे कुठेतरी, त्या झोनमध्ये मी ट्रेड केला आहे. तर मी तुम्हाला सांगतो ट्वेंटी फाय थ्री हंड्रेड तुम्हाला ॲरो दिसत असेल, आजचे ट्रेड्स आहेत ते तीन ट्रेड मी इथंच केले. हे बघा, पहिला पहिला मी केला का ही कॅन्डल जेव्हा बनवली तर मी इथे दोन ट्रेड केले, लास्टचा स्टॉप लॉस, पण तिथं आपला स्टॉप लॉस हिट केला त्याने. ही जेव्हा कॅन्डल बनवली, ही जी कॅन्डल बनली तिथे या कॅन्डलवर मी दोन ट्रेड केला. मला वाटलं इथून आता रिव्हर्सल येणार, कारण इथे ट्रॅप झाले असतील लोक आणि इथं रिव्हर्सल येणार. तर हा इथं दोन ट्रेड झाले तर आपला पंधराशे रुपये लॉस दाखवा. नंतर ही जी कॅन्डल बनवली ना, ही दाखवतो, ही जी कॅन्डल बनवली एकदम इन्व्हर्टेड हॅमर सारखी कॅन्डल बनवली, ती जशी ब्रेक केली तर मी तिथं इथं ट्रेड घेतला आणि तो आला काहीतरी टू एटीनपर्यंत आला. तर मी काय केला, टू फॉर्टी थ्रीला माझी एंट्री होती. तर बघा याचं हा लो टू फॉर्टी थ्री आहे, तर मी two forty three two forty three point one zero आहे, तर मी टू फॉर्टी थ्रीला एंट्री केली आणि इथं वीस पॉईंटच्या जास्त तो खाली गेला. तर मी काय केला, मी स्टॉप लॉस ट्रेल करून इकडे आणला आणि मार्केटने काय केलं, एक परत एक कॅन्डल बनवली आणि तिकडं आपला stop loss trailing stop loss hit केला. आणि आज आपल्याला तुम्हाला दाखवेन नंतर रिझल्ट. पण त्याच्यानंतर बघा आज आपला जो व्ह्यू होता तो बरोबर होता, पण व्हॉलेटिलिटीमुळे आपला स्टॉप लॉस गेला. पण याचा अर्थ हे नाही का मी ओव्हर ट्रेडिंग करणार. आपले जे रूल्स आहेत तीन ट्रेड तर तीन ट्रेड, त्याच्यानंतर मी ट्रेडिंगच केली नाही. नंतर मी इथं पण एक मार्केट पकडला होता, जसं तुम्ही इथं बघाल तर तुम्ही बघा हा जो आहे ना, या झोनला पण मार्केट मला समजलं का इथून एक खा खा कारण इथं आता सर्वांचे स्टॉप लॉस असेल तर त्यांनी हिट केलं. तर मी इथं मला सेल, मी जसं एक वाजता बघितलं ही कॅन्डल लगेच माझ्यासमोरच बनवली. नंतर पण मी ट्रेड केला नाही. तुम्ही बघा Discipline काय असतं. ठीक आहे, इथं पैसे भेटले असते तरी ते पैसे कामाचे नव्हते, कारण त्यात आपला काही सेटअप एवढा खास सेटअप नव्हता. कारण हा आहे ना, आज तुम्हाला माहिती आहे एक्सपायरी असते, एक्सपायरीच्या वेळी मोमेंटम येतात असे मोठे, त्याच्यामुळे काय आता इथं खूप लोकांनी सेल करून ठेवलं असेल तर माझा तर पंधराशे लॉस झाला, मी ट्रेडिंगच बंद केली, मी स्क्रीनच बंद केली, मी ट्रेडिंग नंतर बघितलीच नाही. त्यानंतर बघा मार्केटने इथं एक रिव्हर्सल, एक मोठी कॅन्डल बनली आणि सर्वांचे स्टॉप लॉस हिट. त्याच्यानंतर तो रिव्हर्सल आला. पण आपला व्ह्यू जो होता आपला व्ह्यू जो होता का मार्केट खाली जाणार, तर मार्केट खालीच आलाय, पण आपल्या वॉलेटिलिटीमध्ये स्टॉप लॉस केला, पण आपण आपल्या रूल्सप्रमाणे स्टॉप लॉस दिलेला आहे. हां, तर मी आज खालीच जाणार आहे, मला माहीत आहे, मला खालीच करायचं आहे आज. खूप वेळा बघा इथं तुम्ही बघितलं असेल ना, जेव्हा मी ड्रॉइंग्स हे करतो तर बघा खूप वेळा मार्केटने इथं लोकांना इन्व्हाइट केलं आहे, म्हणजे खूप वेळा मार्केटने तुम्हाला दाखवलं आहे. आता इथं ज्यांचे स्टॉप लॉस हिट झाले त्यांनी परत ही कॅन्डल दिसली, परत मार्केट आला खाली, खाली आल्यानंतर परत एका आता स्टॉप लॉस हिट झाला ज्यांनी होल्ड केला असेल. तर अशी ट्रेडिंग जर दहा बारा ट्रेड तुम्ही करणार आणि नंतर मग तुम्ही लॉस देणार, मग तो ट्रेड तुम्ही प्रॉफिटेबल असून पण फायदा नाही. आता मी तुम्हाला सांगतो खूप कमी लोकं थांबली असतील या कॅन्डलला इथपर्यंत, हे पण आहे, कारण लोकांना एक्सपायरी दिवशी लोकं एवढं म्हणजे लोकांना थांबायचीच माहीत नाही आहे अजूनपर्यंत. तर आपल्याला वाटते का लोकांना हा प्रॉफिट हा प्रॉफिट मी पकडला होता, पण मी माझी ट्रेडिंग हेच संपलं, कोटाच संपलेला का तीन ट्रेड आपले संपलेले. आणि आपण आपला एक आपली सिरीजमध्ये आपण बोललो पण आहे का तीन ट्रेडच्या जास्त मी करणार आहे, मग सकाळी माझ्या दहा मिनिटात तीन ट्रेड होऊन दे का माझे दिवसभर तीन ट्रेड. तर जरी सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत मी ट्रेड तीन ट्रेड करून लॉस केला तरी मी ट्रेडिंग बंद करणार. हे आपले रूल्स आहेत, हे डिसिप्लिन, कारण हे शिकतो. मला प्रॉफिट नाही करायचं आहे, प्रॉफिट तर ऑटोमॅटिक मार्केट देणारच आहे. आता तुम्ही बघा आपले चार पाच दिवस कंटिन्यू प्रॉफिट होता, आज आज आपला लॉस डे होता, पण लॉस डे पण कसा लॉस डे आहे आपला two zero two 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 five two two five झिरोचा पंचवीसशेचा आपण लॉस देणार आहे, आपण बोललो होतो. आपण तुम्ही रूल्स पण एकदा बघा, माझ्या इंस्टाग्रामवर मी पोस्ट पण केली आहे रूल. पंचवीसशेचा लॉस मी देणार देणार आहे बोललो दिवसात, पण आज आपल्या तीन ट्रेडमध्ये आपल्याला एक एक कॉस्ट टू कॉस्ट हिट झाला, आपला पंधराशेचा लॉस झाला. म्हणजे मार्केट आपल्याकडून पैसे घेत नाही, आपण मार्केटला ओव्हर ट्रेडिंग करून पैसे देतो. हेच शिकायचं आहे आता, हे हेच आपल्याला म्हणून तर मी म्हणून ही सिरीज चालू करा, म्हणून मी तुम्हाला रूल सांगितलं का पैसे कमवणं इम्पॉर्टंट नाही. इथं जर मी ट्रेड घेतला असतं मग तिथं मी गॅम्बलिंगच समजलो, कारण गॅम्बलिंग करून हे पैसे मला भेटले पण असते. आजही आज हा मूव मला भेटला मग फायदा काय, गॅम्बलिंग आहे, प्युअर गॅम्बलिंग आहे. कारण लोकांना इथून कायच सिम्पटम नाही, इथून लगेच एक कॅन्डल मोठी आली, लगेच एकतीस कॅन्डल रिव्हर्सल आली. ती लोकांना यात काय लॉजिक आहे मला सांगा. ठीक आहे, आता इथं काहीच लॉजिक नाही. लोकांनी काय केलं असेल, ही कॅन्डल दिसली असेल मोठं, पण ठीक आहे माझाच व्ह्यू खालच्या साईडला होता म्हणून मी इथं प्रेडिक्ट केलं का इथून मार्केट हा फसवायला आलाय, कारण आपण कालच अनालिसिस केलं होता. आणि अजून मी तुम्हाला सांगतो, आजचा पण तुम्हाला सांगतो का उद्याचा पण, उद्या तर आपल्याला एक मोठा ट्रेड भेटू शकतो उद्या पण. तुम्हाला हे दिसत असेल इथं बघा, इथं जर मार्केटने काय आता ही लेवल जर क्रॉस केली तर इथं एक गॅप आहे छोटीशी, मला दिसते ही गॅप भरायला म्हणजे पंचवीस हजारपर्यंत पण उद्या मार्केट येऊ शकतो आणि आपली स्ट्रॅटेजी पण उद्या बनू शकते. आणि उद्या पण मी वेट करेन, रे रेडी राहीन. तर उद्या काय होईल, गॅप गॅप डाऊन उघडला तर थोडा मी रिव्हर्सल बघेन, त्याच्यानंतर ट्रेड करेन, ते बघू आपण उद्याचा ट्रेड उद्या. आपण आज आपला काय झालं आहे, आज आपण बघा मला दाखवतो ऑर्डर्स, तीनच ट्रेड केले बघा, सहा तुम्हाला दिसत असेल त्यात तीनच ट्रेड आहेत. आणि तुम्ही बघा इथं सर्व कॉल आहेत, कॉल सेल केलेत आणि आज मार्केट खालीच आलं आहे. फक्त व्हॉलेटिलिटीमध्ये आपला स्टॉप लॉस गेला आहे. आपला व्ह्यू बरोबर होता म्हणून मी म्हणून आपल्याला काय एवढं वाटत नाही लॉस द्यायला, कारण आपण लॉस आपल्या लिमिटच्या पण कमी आहे.
आपला जो टार्गेट होता लॉसचा त्याच्या पण आपण कमी लॉस दिला आहे. बघा लॉस दाखवतो, पंधराशेचा लॉस झाला आहे. ठीक आहे, पंधराशेचा लॉस तुम्हाला पण माहिती आहे ऑप्शन सेलिंगमध्ये पंधराशे कमवणं किती इझी आहे. आणि आपण एवढ्या दिवस चार पाच दिवस जर आता आता काय आहे माहिती आहे, आता मेन इम्पॉर्टंट चीज तुम्हाला इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगतो. आता पंधराशे लॉस झाला, ठीक आहे, आणि आपण काहीतरी वाटतं मला वाटतं तीन चार ट्रेडमध्ये आपण तेरा का चौदा हजार कमवू प्रॉफिटमध्ये आता सध्या या महिन्यात. आता पंधराशे गेलं तर आता मी काय करणार आहे माहिती आहे, तो आता कसं असतं ट्रेडरचा एक लॉस फेस पण येतो केव्हा तरी. लॉस फेसमध्ये आपल्याला आपलं कॅपिटल सेव्ह करायचा असतो. आता आत्ता माझा पहिला लॉस झाला आहे, राईट. थोडे दिवस आपण प्रॉफिटच करत होतो आपल्या हिशोबात मार्केटचा, आता आता लॉस झाला आहे, उद्या पण लॉस होऊ शकतो. आपल्याला एकच करायचं आहे, आपल्याला ओव्हर ट्रेडिंग नाही करायचं आहे. पंधराशे अडीच हजारपर्यंत लॉस आपल्याला चालेल. आणि मी काय करणार आहे, आता समजा तेरा हजार काहीतरी असेल तर अजून आपल्याकडे पाच हजार रुपये सहा हजार रुपये आपल्याकडे लॉस आपण घेऊ शकतो. आता मी काय करणार, तेरा हजार रुपये का चौदा हजार आपला प्रॉफिट आहे, त्यातून पंधराशे गेले समजा बारा हजार. मी काय करणार आहे या महिन्यात अजून सहा हजारचाच लॉस घेणार आहे पूर्ण. आणि आता ट्रेडिंग दिवस आपण तेवीस तारखेपासून चोवीस तारखेपासून काहीतरी चालू केलं आहे, चोवीस तारखेला अजून वीस दिवस बाकी आहेत. वीस दिवस आपल्याला सहा हजार रुपये चालवायचा आपण प्रयत्न करू, कारण जरी सहा हजार रुपये गेले तरी आपण ॲट the end profitable असणार आहे सहा हजार रुपये. सहा हजार रुपये is enough, म्हणजे ठीक आहे आपण कमवणार, पण आपण आता आपल्याला हे करायचं आहे, आपण हे पैसे सेव्ह करणार आहोत. तर आत्ता सेव्हिंग चालू, तर लॉसच्या वेळी आपल्याला पैसे सेव्ह करायचे. आता या सहा हजार बोललं तरी तुम्ही बघा आपल्याला किती ट्रेड होणार आहेत, साडेसातशेच्या हिशोबात पंधराशेला दोन, पंधराशेला चार, तीन हजारला चार, अजून आपल्याकडे आठ ट्रेडचा पैसा आहे. आठ ट्रेडमध्ये आता पाहू, तुम्हाला दाखवेन. तर मी जेव्हा पण ट्रेड भेटेल, आपल्याला दररोज ट्रेड आपल्याला भेटणार नाहीत, केव्हा केव्हाच आपण ट्रेड करतो आपल्या स्ट्रॅटेजीनुसार आणि थोडा प्राईस ॲक्शन बघून आपण ट्रेड करतो, जे पण असतं मी तुम्हाला यावेळी सांगतो. त्याला मी ट्रेड घेतला. आता आपल्याला सहा हजारात आठ ट्रेड करायचे आहेत, ऑलमोस्ट आठ ट्रेड. आठ ट्रेडमध्ये आता बघू आपण आठ ट्रेडमध्ये आठ आठ ट्रेड म्हणजे दिवसाला तीन ट्रेड पण आपण पकडले तरी आपण ऑलमोस्ट तीन दिवसाचे ट्रेड. आपल्याला आठ ट्रेडमध्ये ना ॲटलिस्ट थोडा मोठे प्रॉफिट घेतले तरी आपल्याला काय फरक नाही पडत. आता थोडं आठ ट्रेडला आपण एकदम कन्झर्वेटिव्ह ट्रेड करणार आहे, एकदम चांगली ऑपॉर्च्युनिटी भेटली तरच मी ट्रेड करणार आहे आणि मी तुम्हाला ते दाखवणार आहे. मी अशाच गोष्टीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करणार आणि नक्की लॉस लॉसच इम्पॉर्टंट. तर तुम्हाला पंधराशेचा लॉस आणि काल आपला प्रॉफिट होता साडेचार हजारचा, चार हजार आणि पंधराशे म्हणजे ऑलमोस्ट आपला का कालचा पण प्रॉफिट, कालचा पण अर्धा प्रॉफिट आपण राहिला. म्हणजे दोन दिवसाचा पण तरी तुम्ही अनालिसिस केलं तर आपला पंधराशे म्हणजे ऑलरेडी आपण दोन दिवसात प्रॉफिटेबलच आहे, राईट. चार हजारमधून जरी ते पंधराशे गेले ते अडीच हजार आपण प्रॉफिटेबलच आहे. ठीक आहे, it's okay. फक्त मला एवढाच लक्षात घ्या, कमी मोठे लॉस नाही झाले पाहिजे, छोटे लॉस चालतील.
छोटे प्रॉफिट पण चालतील, मोठे प्रॉफिट पण चालतील, फक्त मोठा लॉस चालत नाही. हेच मी शिकलो आहे ट्रेडिंगमधून. कारण खूप लोकं बोलतात आणि बुकमध्ये पण हेच लिहिलं आहे की तुम्हाला फक्त मोठे ट्रेड, मोठे लॉसेस अवॉइड करायचे आहेत आणि आपला इंटेन्शन तेच आहे. तर पंधराशे लॉसमध्ये मी ट्रेडिंग आज बंद केली. खूप लोकांना हाच प्रॉब्लेम आहे, ते त्यांना ट्रेड बंद कर त्यांना मायनसमध्ये ट्रेड बंद करता येत नाही, त्याच्यामुळे ते ओव्हर ट्रेडिंग करतात. आणि हाय झाले आता पंधराशेचा पंधराशे प्रॉफिट झाला, पंधराशे कव्हर होऊन पंधराशे प्रॉफिट झाला तरी त्यांचा ब्रोकरेज असतो हजार बाराशे रुपये, फायदा नाही ती ट्रेडिंगला फायदा नाही. आज बघा तीन ट्रेड आपण केले, तीन ट्रेड पंधराशे लॉस आणि त्याच्यावरती ब्रोकरेज. It's okay. आपण आता मी तुम्हाला उद्या भेटेन, उद्याचा ट्रेड भेटेल नक्की मी रील्स टाकेन, मी यूट्यूबवर पण व्हिडिओ टाकेन. मी चॅनल सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा. Thank you.